नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहे सर्वजण? आशा करते की सर्वजण मस्त मजेतच असाल. तर चला, तुम्हा सगळ्यांना आजच्या आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मस्त फराळ बनवा आणि पोटभर खा. तर चला, आमच्या इकडे कशा आषाढी एकादशी साजरी कर म्हणजे साजरी म्हणजे फराळाचं वगैरे कसं एकत्र करतात ना, ते तुम्हाला दाखवते. व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा, आता आम्ही आलो इथं खिचडी बनवायला. म्हणजे सगळं कसं एकच ठिकाणी बनवतो ना, सगळे वाडी वस्ती मिळून. तर बघा, इकडं आधीच काही म्हणजे सासा वगैरे जमले होत्या, त्यांनी सुरुवात केली होती अगोदरच, म्हणजे नाही का. इथं शेपू तांदूळ वगैरे रात्रीच भिजत घातलेले आणि जवळपास आठ किलोच्या आसपास होते शेपू तांदूळ. आणि इथं किती पाच किलो बटाटे, दीड किलो मिरच्या, असं म्हणजे सगळं एकत्र एकत्रच बनवणार होतं वस्ती वस्तीसाठी नाही का. तर बघा, इथं तेल वगैरे ठेवले तापात. आणि खास म्हणजे चुलीवरतीच नाही का, चुलीवरतीच बनवणार आहे आता ही खिचडी. तर एकाच चुलीवरती कसं होणार नाही एवढ्यांची, मग त्यामुळे मग दोन म्हणजे बाहेर पण चूल केलेली एक आणि घरात पण. तर बघा, बाहेर पण एकाकडे इथं आता खिचडी टाकलेली आणि घरात टाकायची बाकी. तर ही खिचडी म्हणजे नाही का आमची आमच्या वस्तीतलेच म्हणजे आमचेच चुलत सासरे, ते शिक्षक होते, आता रिटायरमेंट झाले. तेव्हापासून ते दरवर्षी म्हणजे आमच्या वस्तीला म्हणजे नाही का ही एकादशीला खिचडी देतात. फराळ सगळा म्हणजे वाडीमध्ये वाडीमध्ये सगळ्यांनी एकत्र बनवायची आणि एकत्रच खायची. तर स सगळेजण एकत्र जमतात या दिवशी. तर बघा, आता इथं खिचडी उमात टाकली. तर बघा कसे म्हणजे अजून भरपूर येणार आहे ते पण, मग कसं आता सगळं सकाळची वेळ आहे, ते सगळे म्हणजे गुरावासरांकडे गेले ती. तर इथं आता मी बनवते खिचडी. तर कसं एवढी म्हणजे नाही का मिक्स करायला जरा अवघडच जाते आणि त्यात चुलीवरती डोळ्यांना धूर पण लागते, पण तसंच नाही का एवढं म्हणजे नाही का मिक्स करायचं सगळं, हाताला फार खुडव पण येऊ राहिली. आणि कसं त्यात लाईट पण नाही आहे तिथं. आणि म्हणजे चूल दरवाजा दरवाजा शेजारीच आहे, पण मग कसं तिथं अंधारच आहे आता, सगळे हिंडतात दारातून वगैरे पोरं, त्यामुळे अंधार झाला आहे. तर बघा, आता टाकले शेंगदाण्याचा कूट, मस्त बटाटे, हिरवी मिरची, शेंगदाणे कूट टाकून छान मस्तपैकी अशी खिचडी बनवते आता. तर बघा, तर हे दरवर्षी आम्हाला म्हणजे नाही का आमच्या वस्तीसाठी ते म्हणजे ते इथलेच आहे ती, पण मग ते कसे थोडे बाहेर राहतात आता नाही का, मग ते देतात गावाला दरवर्षी. गावाला म्हणजे सगळ्या गावाला नाही, फक्त आमच्या घराण्यापुरतीच. तर सगळी वस्ती एकत्र येऊन मस्तपैकी एकादशीच्या दिवशी सगळे म्हणजे प्रत्येकाच्या घरी नाही बनत, तर आम्ही सगळे एकत्रच बनवतो या दिवशी खिचडी सगळ्यांना. तर बघा कडे दोन कड्या ठेवल्या, दोन म्हणजे अजून दोन कड्या भरते आणि एवढी खिचडी बाकी मागं. तर थोडी थोडी अलग अलग एकाच मोठ्या पातेल्यात वगैरे बनवायची, तर मग आम्ही कढ्यांमध्ये बनवतो थोडी थोडी. एकाच पातेल्यात बनवून पण ते म्हणजे असं मिक्स करायला जरा अवघड जातं आहे ना, हलवता वगैरे येत नाही किंवा व्यवस्थित शिजत नाही, मग त्यामुळे मग थोडा वेळ लागला तरी चालेल. पण मग आम्ही कसं म्हणजे कढायांमध्येच बनवतो आणि चुलीवरती. तर बघा तुम्ही मस्तपैकी चालले खिचडी बनवायचं काम. आणि त्या बिचाऱ्यांना पण भरपूर पुण्य लागतील, कारण दरवर्षी ते एवढ्या म्हणजे माणसांना नाही का खिचडी देतात म्हटल्यावरती एवढ्यांचे पण पुण्य त्यांना किती लागतील. तर आणि ते पण एक चांगलीच गोष्ट आहे, कारण आमच्या वस्तीमध्ये नाही का काही पण असो सुख दुःख सगळेच काही म्हणजे एकत्र येतातच, असं काही नाही की एका दिवशी येतात. कारण तर चला आता इथं कसं माहिती आहे का, आता कसे आवनीचे वगैरे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे मग जे येईन ते ज्यांना काम असेल त्यांनी केले खायला सुरुवात. तर लहान लहान लेकरं पण बसलेत सगळेच एकत्र मस्त. केळी बिळी केळी पण होती, केळी दिली ती एक कॅरेट. आणि चला आता आम्ही सगळेच फराळ करायला बसलो. आणि कसे पावसाचे दिवस आहेत त्याच्यामुळे मग बाहेर कसं ओले आणि जिथं कोरडी जागा दिसन तिथं बसले सगळे, जसं ॲडजस्ट होईल तसं सगळे येतात जातात येतात जातात, म्हणजे असे नाही का ज्यांना लागेल किंवा ज्यांना म्हणजे वेळ भेटला ते येतात जातात नाही का सगळे असे. तर कसा सकाळचा टाईम आहे, कोणी शेतात वगैरे कोणी म्हणजे जनावरांकडे वगैरे गेलेले असतात, मग जसे येतील तसे एक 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 चालूच आहे. तर आता आम्ही पण बसलो आहे. तर बघा मस्त वाटतंय सगळे एकत्र नाही का, कधीतरी एकत्र जेवण वगैरे करण्यास म्हणजे असं नाही का, तर भारी वाटते सगळे एकत्र फराळ करायला बसलेत. आणि कसं पाऊस नाही आज म्हणजे नाही का कालपासून पाऊस नाही आहे, तर थोडी जागा पण सुकी आहे, त्यामुळे मग बसले सगळेच जसं ॲडजस्ट होईल तसं. तर चला असे असं करतात एकादशीचं फराळ आमच्याकडे. तुमच्याकडे कसं करतात, तुम्ही येतात का असे एकत्र वगैरे कधी काळी, तर कमेंट करून नक्की सांगा. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.